जय हिंद मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही MAHATET परीक्षेमध्ये विचारण्यात येतील असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की तुमची येणाऱ्या परीक्षेमध्ये ही प्रश्न खूप इम्पॉर्टंट असेल. तर वेळ न वाया घालवता चला व्हिडिओला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, मराठीचे पाणिनी म्हणून कोणाला ओळखले जाते? मित्रांनो, तुम्हाला आन्सर येत असेल तर तुम्ही कमेंट करत चला, जेणेकरून तुमची रिव्हिजन होईल. तर याचं उत्तर काय असेल? मराठीचे पाणिनी म्हणून कोणाला ओळखले जाते? तर दादोबा तर्खडकर यांना मराठीचे पाणिनी म्हणून ओळखले जाते. मित्रांनो, पहिला प्रश्न 76 क्रमांक दिलेला आहे. मित्रांनो, हे जे पाठीमागचे प्रश्न पाहायचे असेल तर व्हिडिओच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन व्हिडिओ पाहू शकतात किंवा या नंबरवर व्हॉट्सअप करून प्लेलिस्ट मागू शकतात. फक्त MAHATET असा मेसेज करावा, पूर्ण क्वेश्चन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर व्हॉट्सअप नंबर आहे 70 66 19 32 38. पुढचा प्रश्न, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक व वाईट असतो या अर्थाचा योग्य म्हण निवडा. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईट असतो, काय असेल याचं उत्तर? अति तिथे माती. पर्याय क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, खालील विरुद्धार्थी शब्दाच्या जोड्यात त्यातील चुकीचा पर्याय कोणता आहे ते सांगायचं आहे. दिलेले पर्याय विरुद्धार्थी शब्द दिलेले आहे, त्यातले चुकीची जोडी कोणता आहे ते सांगायचं आहे. तर पहिलं काय, गाव ग्राम, तत्काळ धीमेपाना, गरटा उष्मा, जुळवाजुळव, मोरतोड. तर यात चुकीचा पर्याय कोणता आहे? गाव ग्राम. काय असायला पाहिजे गावच्या जागे? तर शहर, गाव शहर असा असायला पाहिजे. हे गाव ग्राम काय दिलेलं आहे? समानार्थी शब्द दिलेला आहे. पुढचा प्रश्न, मुले फुटबॉल खेळत आहे या वाक्यातील कर्ता ओळखा. मुले फुटबॉल खेळत आहे, कर्ता कसं स्वतःचा आहे? तर खेळणारे कोण कोण असा प्रश्न विचारायचा आहे. तर खेळणारा कोण आहे? मुले. त्यामुळे कर्ता काय? मुले. पर्याय क्रमांक तिसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, आधुनिक मराठी कवितेचे जनक हा मान कोणाला दिला जातो? आधुनिक मराठीचे कवितेचे जनक हा मान कोणाला दिला जातो? तर तो देण्यात येतो केशवसुत यांना. पर्याय क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल. केशवसुत यांचा पूर्ण नाव काय? कृष्णाजी केशव दामले हा केशवसुत यांचा पूर्ण नाव आहे. पुढचा प्रश्न, जागतिक वसुंधरा दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक वसुंधरा दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर हा करण्यात येतं 25 एप्रिल रोजी जागतिक वसुंधरा दिन दिवस साजरा केला जातो. 22 एप्रिलला कोणता दिवस साजरा केला जातो? तर हिवताप हा दिवस साजरा केला जातो. 7 एप्रिलला हा आरोग्य दिवस. 7 एप्रिलला कोणता दिवस? आरोग्य दिवस. 23 एप्रिलला कोणता दिवस साजरा केला जातो? तर पुस्तक दिन म्हणून साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, उच्छ्वास म्हणजे काय? उच्छ्वास म्हणजे काय? तर फुफ्फुसातील हवा नाकाद्वारा बाहेर सोडणे याला उच्छ्वास म्हणतात. पुढचा प्रश्न, पाणी शुद्ध करण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर केला जातो? पाणी शुद्ध करण्यासाठी कोणत्या घटकाचा वापर केला जातो? तर तो करण्यात जातो ब्लिचिंग पावडर याचा. पर्याय क्रमांक 4 याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, शरीराचे सर्व अवयवाचे आणि त्याच्या कार्याचे नियंत्रण डॅश डॅश करतो. कोणता घटक शरीराचे सर्व अवयवाच्या व त्याचे कार्याचे नियंत्रण करते? तर ते करते मेंदू. पर्याय क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, मलेरियाचे लक्षण खालीलपैकी कोणती आहे? ताप येणे, खूप थंडी वाजणे, पाण्याची भीती वाटणे, सांधेदुखी. मलेरियाचे लक्षण खालीलपैकी कोणते आहेत? तर ते आहे ताप येणे, हा पण मलेरियाचा एक लक्षण आहे. अजून खूप थंडी वाजणे हा पण आहे. पाण्याची भीती वाटणे हा नाही, हा कशाचा आहे? रेबीज आजार, याच्यासाठी पाण्याची भीती वाटत असते. सांधेदुखी हा पण मलेरियाचा आहे. तर असा पर्याय क्रमांक 4 मध्ये 3 मध्ये आहे, सॉरी पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे, अ ब व ड. पुढचा प्रश्न, आहारात लिंबू, संत्रे, आवळा इत्यादी याचा समावेश असले तर यामधून कोणते जीवनसत्व मिळते? कोणते जीवनसत्व मिळते संत्रे, आवळा, लिंबू पासून? तर तो भेटतं जीवनसत्व सी. पर्याय क्रमांक तिसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, ज्या गतीची दिशा सतत बदलत असते त्या गतीला काय म्हणतात? ज्या गतीची सतत दिशा बदलत असते त्या गतीला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात जातं यादृच्छिक गती. पर्याय क्रमांक दुसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, ORS जलसंजीवनी या शब्दाचा पूर्ण अर्थ काय आहे? ORSचा फुल फॉर्म सांगायचा आहे. काय ORSचा full form? Oral dehydration solution. पर्याय क्रमांक 4 याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? पोलीस भरतीमध्ये हा प्रश्न खूप विचारण्यात आलेला आहे, खूपदा विचारला गेलेला आहे. TTला विचारू शकतात. तर खालीलपैकी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? तर यकृत ही शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे. मित्रांनो, तुम्ही सर्वात लहान कोणती आहे ते कमेंट करून सांगा. पुढचा प्रश्न, गाजर, पाईप, पिकलेले पिवळी फळे यामध्ये कोणतं जीवनसत्व विपुल प्रमाणात असते? कोणतं असते? तर अ जीवनसत्व. पर्याय क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल. यालाच रात आंधळेपणापासून म्हणतात अजीवनसत्वामुळे. ब जीवनसत्वाच्या ह्याच्यात बेरी बेरी हा प्रकार असतो. ड जीवनसत्वामध्ये मुद्रुस लहान लेकरामध्ये असतात. क जीवनसत्व हा कशामुळे होतं? स्कर्वी या आजारामुळं. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. असेच प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला.